वाचकांसाठी एक आनंदाची बातमी येत आहे. भारत सरकारच्या राष्ट्रीय पुस्तक न्यासतर्फे पुण्यात दिनांक सोळा डिसेंबर ते चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस या दरम्यान ग्रंथ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात जे एस पी एम संचलित Jaywantrao Sawant college of education Pune येथे शांतता पुणेकर वाचत आहेत हा उपक्रम आता घेण्यात आला आहे. यासाठी महाविद्यालयात दिनांक चौदा डिसेंबर गुरुवारी रोजी दुपारी बारा ते एक या वेळेत बी एडच्या विद्यार्थ्यांना वाचनासाठी प्रवृत्त करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमात महाविद्यालयातील विद्यार्थी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला आहे. आपल्या आवडीच्या विविध पुस्तकांचे वाचन महाविद्यालयात करण्यात आले. त्याचबरोबर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे आणि इतर सह प्राध्यापक प्राध्यापक दत्तात्रय साबळे, त्याचप्रमाणे डॉक्टर भरत गोरडे, प्राध्यापक दीपाली थोरात तसेच प्राध्यापक शिवदास मुंढे, प्राध्यापक अर्चना राऊत तसेच प्राध्यापक अजित चव्हाण, प्राध्यापक भानदास पोमणे, त्याचप्रमाणे प्राध्यापक लक्ष्मी कदमबांडे आणि ग्रंथपाल डॉक्टर वर्षा गायकवाड, सुग्रीव जाधव यांनीही या कार्यक्रमात पुस्तकांचे वाचन केले. त्यानंतर विद्यार्थ्यांना या कार्यक्रमाच्या गुगल लिंक भरण्याविषयी माहिती देखील देण्यात आली. वाचन संस्कृती विकसित व्हावी तसेच संवर्धन व्हावे याच हेतूने सदर कार्यक्रम घेण्यात आला आहे. विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाला दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादावरून या कार्यक्रमाचा हेतू साध्य होताना दिसून आला आहे. सदर कार्यक्रमाच्या आयोजनासाठी campus director doctor Sanjay Sawant तसेच डॉक्टर वसंत बुगडे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे यांचे अमूल्य असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभलं आहे.
आज जो आपल्या महाविद्यालयामध्ये शांतता पुणेकर वाचत आहे हा जो उपक्रम राबवला आणि त्यामध्ये आपण देखील हिरिरीनं भाग घेतलेला आहे, तर त्याबद्दल आपलं मनोगत काय आहे?
आज दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस या रोजी जे एस पी एम संचलित Jaywantrao Sawant college of education या आपल्या महाविद्यालयामध्ये ग्रंथ महोत्सव आज साजरा करण्यात येत आहे. तर या ग्रंथ महोत्सवामध्ये आपल्या बी एड प्रथम वर्षाच्या सर्व विद्यार्थी शिक्षकांनी त्यांच्या त्यांच्या आवडीची पुस्तकं आणून त्यांनी त्या पद्धतीने त्यांचं वाचन या ठिकाणी केलेलं आहे. त्यांनी त्या पुस्तकामध्ये काय वाचलंय याचं ज्ञान त्यांनी आकलन केलेलं आहे आणि त्यांनी त्यांनी त्या त्या त्यांच्या त्या पुस्तकामध्ये काय वाचन केलेलं आहे याचं थोडक्यात त्यांनी सर्वांना एक मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे की जेणेकरून वाचनातून आपल्याला काय ज्ञान मिळू शकतं हे सर्व जगापर्यंत पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थानं भावी शिक्षकांनी इथं करणं गरजेचं आहे व त्या हेतूने सगळे या ठिकाणी एकत्रित येऊन आम्ही या ठिकाणी ग्रंथ महोत्सव साजरा केलेला आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या जयवंतराव सावंत कॉलेज ऑफ एज्युकेशनमध्ये वाचाल तर वाचाल, शांतता पुणेकर वाचन करत आहेत हा उपक्रम राबवला आणि हा राबवत असताना आपण एक अनुभवी प्राध्यापक म्हणून या भावी पिढीला काय सांगाल?
नमस्कार. Jaywantrao Sawant college of education या महाविद्यालयामध्ये आपण वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. त्याचाच एक भाग म्हणून शांतता पुणेकर वाचत आहे या उपक्रमाचं आपण आज चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आयोजन केलं होतं आणि या सर्व उपक्रमाला विद्यार्थी त्याचबरोबर प्राध्यापकांचा देखील चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद आपल्याला लाभला होता. आपण जर पाहिलं तर आज जर मोबाईलच्या ह्याच्यावर साधारणतः सरासरीमध्ये सहा तास व्यक्ती हा मोबाईलवर असतो, म्हणजे त्या ठिकाणी अनावश्यकच सर्व आपण पाहत असतो. पण जर पाहिलं तर आपल्या ज्ञानामध्ये वृद्धी करायची असेल, वाढवायचं असेल आणि ते जतन करायचं असेल आणि खऱ्या अर्थानं वर्तनामधील कायमस्वरूपी जो बदल होतो तो संस्कारातून होत असतो. तर अशा पद्धतीचे जे मानवाला आवश्यक असणारे संस्कार आहेत ते वाचनातून व्यक्त व्यक्तीच्या अंगी बाणवत असतात आणि ते सर्व विद्यार्थ्यांमध्ये जेणेकरून भविष्यातील प्राध्यापक शिक्षकामध्ये जर रुजले तर नक्कीच ते त्यांच्या पुढच्या पिढीला विद्यार्थ्यांमध्ये रुजवतील या उद्देशानं आपण या उपक्रमाचं आयोजन केलं होतं महाविद्यालयामध्ये आणि तो देखील यशस्वीरित्या पूर्ण झालेला आहे. याबद्दल आपल्या कॉलेजचे प्राचार्य, त्यानंतर सर्व स्टाफ, नियोजन कमिटी यांचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.